अहमदनगर शहरामध्ये गणेशोत्सवाला अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावामध्ये सुरुवात झाली असून झोपडी कॅन्टीन या ठिकाणी श्री योग प्रतिष्ठानच्या वतीनं माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या हस्ते श्री गणेशाची महाआरती करून प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आहे. अहमदनगर शहरामध्ये बारा वर्षापासून श्री योग प्रतिष्ठान सामाजिक, आध्यात्मिक, धार्मिक उपक्रम राबवत असून माजी महापौर अभिषेक कळमकर आणि मित्रमंडळाच्या वतीनं श्री योग प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आली असून या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अहमदनगर शहरातच नव्हे तर जिल्ह्याबाहेर देखील सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक उपक्रम राबवले जातात. श्री गणेशाच्या प्राणप्रतिष्ठापनेनंतर श्री गणेशाकडे एवढीच प्रार्थना केली आहे की शेतकरी राजा सुखी होऊ दे. तसेच अहमदनगर शहरातील काही विघ्नसंतोषी लोकांमुळे शहरातील वातावरण दूषित झाले आहे. या विघ्नसंतोषी लोकांचा नायनाट करण्याची शक्ती आम्हाला श्री गणेशाने द्यावी अशी प्रार्थना गणरायाकडे करण्यात आली आहे.
गण गणपती दोन हजार चोवीस या गणेश उत्सवाच्या नगर शहरामध्ये याही वर्षी आपण अतिशय थाटामाटात श्रीयोग प्रतिष्ठाननी गणेशाची स्थापना केलेली आहे. आमच्या झोपडी कॅन्टीन परिसरामध्ये गेल्या बारा वर्षापासून श्रीयोग प्रतिष्ठान हे जे सार्वजनिक उत्सव या ठिकाणी विविध उपक्रमांद्वारे वर्षभर पार पाडत असतो आणि या श्रीयोग प्रतिष्ठानची स्थापना दोन हजार अकरा साली इथूनच झोपडी कॅन्टीन येथून गणेशाची स्थापना करून जे आमचं सार्वजनिक उत्सव या ठिकाणी श्रीयोग प्रतिष्ठान ही उत्सव समिती आहे यांनी सुरुवात केली होती. याचे संस्थापक मी आणि माझे मित्र आम्ही या ठिकाणी बारा वर्षापूर्वी केली होती आणि बारा वर्षापासून विविध या परिसरातील सर्व जनसामान्यांच्या सर्वसामान्यांच्या आशीर्वादामुळं आपण हे बारा वर्षे अतिशय आनंदी आणि उत्सवात आणि थाटात या ठिकाणी संपन्न केले. यावर्षी पण देखील आपण अ, हा उत्सव पार पाडत आहोत. गणपती चरणी माझी एवढीच प्रार्थना आहे की या नगरमध्ये शांतता नांदावी, सार्वजनिक उत्सव लोकांना आनंदाने साजरे करण्यात या ठिकाणी आनंद मिळावा. जे पण लोक विघ्न संतोषी आहेत, जे पण लोक या ठिकाणी अडथळे आणतात सार्वजनिक उत्सवामध्ये, त्यांना सांगू इच्छितो की या वर्षी मी गणपतीचरणी एकच प्रार्थना केलेली आहे की या सगळ्या गोष्टींना आळा घालण्यासाठी गणपती बाप्पांनी आमच्या सर्वांवर कृपा आशीर्वाद करावी आणि मला ताकद द्यावी की या सगळ्या वाईट प्रवृत्तींविरुद्ध यावर्षी मी या ठिकाणी आम आपण आम्हाला ताकद दिल्यानंतर मी प्रार्थना केलेली आहे की निश्चित प्रकारे या वाईट प्रवृत्तींचा विनाश आपल्याला करायचा आहे आणि या नगरमध्ये आपल्याला शांततेच्या मार्गाने आपल्याला उत्सवाचे प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी आनंद व्यक्त करता यावा, प्रत्येक नागरिकाला चांगल्या पद्धतीचं नगर जगण्यासाठी मिळावं यासाठी I am आम्ही कटिबद्ध राहू असं एवढा या गणपतीच्या चरणी प्रार्थना करून सर्वांनाच आपल्याला नगरकरांना गणपतीच्या या उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.